नमस्कार, माणदेश एंटरप्राइजेसमध्ये पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या काही महत्त्वाच्या योजनांवर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे बरीच माहिती आहे, म्हणजे सरकारी वेबसाईट्स, बातम्या वगैरे. तर या सगळ्यातून या योजना नेमक्या काय आहेत, कशासाठी आहेत, हे जरा सविस्तर बघूया.
हो, नक्कीच.
म्हणजे उद्देश काय आहे की शेतकरी, महिला, विद्यार्थी सगळ्यांसाठी काय काय उपलब्ध आहे याचा एक आढावा घेणं.
बरोबर. अनेकदा योजना असतात पण माहिती नसते.
अगदी. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी अर्थातच शेतकरी. महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचा विषय.
हो.
तर शेतकऱ्यांसाठी बऱ्याच योजना दिसतायत. पहिली जी लगेच समोर येते ती म्हणजे थेट आर्थिक मदतीची. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी तर आहेच.
हो, केंद्राची योजना, वर्षाला सहा हजार रुपये.
बरोबर. पण आता त्याला जोडून राज्य सरकारने पण एक योजना आणली आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. म्हणजे आता काय होणार?
याचा अर्थ असा की जे पात्र शेतकरी आहेत त्यांना आता केंद्राकडून सहा हजार रुपये आणि राज्याकडून पण अतिरिक्त सहा हजार रुपये मिळणार आहेत.
अच्छा, म्हणजे वर्षाला एकूण बारा हजार रुपये थेट खात्यात.
हो, अगदी. वर्षाला बारा हजार रुपयाची थेट मदत. यामागचा विचार तसा सरळ आहे, शेतकऱ्यांच्या हातात थेट पैसा जावा.
म्हणजे बियाणं, खतं किंवा काय म्हणतात त्याला, इतर गरजांसाठी उपयोगी पडावा.
बरोबर. विशेषतः जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ही रक्कम खूप महत्वाची आहे. एक प्रकारचं उत्पन्न समर्थनच आहे.
ठीक आहे, ही झाली थेट मदतीची गोष्ट. पण या पलीकडेही काहीतरी मोठं दिसतंय. ही कृषी समृद्धी योजना, यासाठी तर पंचवीस हजार कोटींची तरतूद आहे.
हो, ही रक्कम खूप मोठी आहे आणि यावरूनच या योजनेची व्याप्ती लक्षात येते.
नक्कीच. ही फक्त पैशांपुरती नाहीये मग.
नाही नाही, ही फक्त तात्पुरती मदत नाही. ही महाराष्ट्राचं कृषी क्षेत्र म्हणजे एक भविष्यासाठी तयार करण्याची योजना आहे असं दिसतंय.
कसं काय? म्हणजे काय काय आहे यात?
यात बरेच मुद्दे आहेत. पहिला म्हणजे शेतीचं आधुनिकीकरण, नवीन तंत्रज्ञान आणणं, सुधारित अवजारं वापरणं.
ओके.
दुसरं म्हणजे जलसंवर्धन. पाणी खूप महत्वाचं आहे आपल्याकडे. सिंचन व्यवस्था सुधारणं.
आणि तिसरं?
तिसरं आहे पीक विविधीकरण, म्हणजे पारंपरिक पिकांबरोबरच बाजारात ज्याला मागणी आहे, जास्त पैसे मिळतील अशी पिकं घेण्यासाठी शेतकऱ्याला मदत करणं.
आणि मगाशी आपण बोलत होतो व्हॅल्यू चेन म्हणजे मूल्य साखळी, त्याचा पण संबंध आहे का?
हो, नक्कीच. आणि तो खूप महत्वाचा भाग आहे. व्हॅल्यू चेन म्हणजे काय, तर शेतमाल तयार झाल्यापासून
तो ग्राहकांपर्यंत पोचेपर्यंत.
बरोबर. या सगळ्या प्रक्रियेत सुधारणा करणं, म्हणजे प्रक्रिया उद्योग, साठवणूक, मार्केटिंग या सगळ्या गोष्टी.
यातून फायदा काय?
फायदा असा आहे की शेतकऱ्याला चांगला भाव मिळतो, मालाची नासाडी कमी होते.
तर ही कृषी समृद्धी योजना शेतीकडे जरा अधिक समग्रपणे बघतीये. उत्पादन पण वाढवायचं आणि ते विकायची सोय पण करायची.
म्हणजे ही एक दीर्घकालीन गुंतवणूक म्हणायची.
अगदी.
बरं, या मोठ्या योजनेसोबतच काही छोट्या पण महत्वाच्या योजना पण दिसतात, जसं की गट शेती योजना. ही काय आहे?
गटशेती म्हणजे नावाप्रमाणेच शेतकऱ्यांनी एकत्र येऊन शेती करणं. साधारणपणे दहा शेतकरी एकत्र येतात, शंभर एकर जमीन एकत्र आणतात आणि मग सामूहिक शेती करतात.
यासाठी सरकार मदत करतं?
हो, सरकार आर्थिक मदत देतं. फायदा असा की लहान तुकड्यांऐवजी मोठा सलग पट्टा मिळतो, मग मोठी यंत्र वापरता येतात, खतं बियाणं एकत्र घेतल्यानं खर्च कमी होतो.
म्हणजे लहान शेतकऱ्यांनी एकत्र येऊन मोठे होण्याचा मार्ग.
बरोबर, संसाधनांचा चांगला वापर होतो.
आणि दुसरी एक योजना आहे मागेल त्याला शेततळे. आपल्याकडे पाण्याचा प्रश्न नेहमीच असतो, विशेषतः मराठवाडा विदर्भात.
हो, ही योजना खूप महत्वाची आहे, विशेषतः कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी. ज्यांच्याकडे पाण्याची कायमची सोय नाही, त्यांना स्वतःच्या शेतात तळं बांधायला सरकार अनुदान देतं.
कशासाठी?
पाणी साठवायला.
हो, पावसाचं पाणी साठवता येतं किंवा विहिरीचं पाणी असेल तर ते साठवून गरजेनुसार वापरता येतं. एक प्रकारे संरक्षित सिंचनाची सोय होते.
म्हणजे पिकाला ऐनवेळी पाणी मिळतं.
अगदी, प्रत्येक थेंब महत्वाचा आहे. आणि अजून एक वेगळी योजना दिसतीये, पोकरा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प. ही हवामान बदलाशी संबंधित आहे वाटतं.
हो, बरोबर. पोकरा म्हणजे Project on Climate Resilient Agriculture. हा प्रकल्प हवामान बदलाचा जास्त परिणाम होणाऱ्या गावात राबवला जातोय. साधारण पाच हजार गावं आहेत.
उद्देश काय आहे याचा?
उद्देश आहे शेतकऱ्यांची हवामान बदलाला तोंड देण्याची क्षमता वाढवणं.
म्हणजे काय?
म्हणजे बदलत्या पावसामानानुसार पीक पद्धती बदलणं, दुष्काळ सहन करणाऱ्या जाती वापरणं, जमिनीची सुपीकता टिकवणं, ठिबक सिंचनासारख्या पद्धती वापरणं.
आणि शेतीपूरक व्यवसाय.
हो, त्यालाही मदत करणं. थोडक्यात हवामान स्मार्ट शेतीकडे जायचा हा प्रयत्न आहे.
हम्म, म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या योजना बघितल्या तर एका बाजूला थेट पैसे, दुसऱ्या बाजूला शेती सुधारण्यासाठी तंत्रज्ञान, पाणी आणि तिसरीकडे एकत्र येऊन शेती करणं, असा बराच विचार केलेला दिसतोय.
हो, अगदी तसंच आहे. हा एक बहुआयामी दृष्टिकोन आहे. कारण शेतीसमोरची आव्हानं पण तशीच आहेत ना, आर्थिक, नैसर्गिक, बाजाराची. त्यामुळे उपाय पण वेगवेगळे हवेत.
बरोबर. आता जरा महिला आणि सामाजिक कल्याणाच्या योजनांकडे वळूया. यात एक योजना लगेच लक्ष वेधते, माझी लाडकी बहीण योजना. दरमहा एकवीसशे रुपयाची मदत.
ही रक्कम तशी मोठी आहे.
हो, रक्कम लक्षणीय आहे. ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबातल्या महिलांसाठी आहे.
वयाची अट आहे काही?
हो, वय वर्ष एकवीस ते पासष्ट या वयोगटातल्या पात्र महिलांना दरमहा एकवीसशे रुपये थेट त्यांच्या खात्यात जमा होतात.
उद्देश काय?
उद्देश अर्थातच महिलांना आर्थिक आधार देणं, कुटुंबाच्या खर्चाला हातभार लावणं. वर्षाला पंचवीस हजार रुपयेपेक्षा जास्त होतात हे. गरजू कुटुंबासाठी ही मोठी मदत आहे.
नक्कीच. आणि दुसरी एक योजना आहे ग्रामीण महिलांसाठी कुक्कुटपालन कर्ज योजना.
हो, ही स्वयंरोजगारासाठी आहे. ग्रामीण महिलांना स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करता यावा यासाठी.
यात कर्ज आणि सबसिडी दोन्ही मिळतं?
बरोबर. कुक्कुटपालन हा कमी जागेत कमी खर्चात सुरू होणारा व्यवसाय आहे. उत्पन्नाचा एक चांगला स्रोत होऊ शकतो. कर्ज मिळतं आणि त्यावर सबसिडी पण आहे, त्यामुळे बोजा कमी होतो.
म्हणजे ह्या दोन्ही योजना महिला सक्षमीकरणाच्याच आहेत, पण मार्ग वेगळे आहेत.
अगदी. एकीकडे थेट आर्थिक मदत, दुसरीकडे स्वयंरोजगारातून स्वावलंबन. समाजात दोन्हीची गरज असते.
बरोबर, गरजेनुसार मदत बदलते. आता शिक्षण आणि रोजगार बघूया. इथे वेगवेगळ्या समाजासाठी म्हणजे V J N T, O B C, S C, S T विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना आहेत, शालेय आणि उच्च शिक्षण दोन्हींसाठी.
हो, आणि या खूप महत्वाच्या आहेत. शिक्षणामुळेच तर पुढचे मार्ग उघडतात. शिष्यवृत्तीमुळे आर्थिक अडचण दूर होते.
गळतीचं प्रमाण कमी होत असेल.
नक्कीच. आणि वंचित मुलांना पण उच्च शिक्षण घेता येतं. यात फक्त फी नसते, कधीकधी पुस्तकं, वसतिगृह खर्चासाठी पण मदत असते.
आणि एक विशेष योजना जी आजच्या काळात खूपच रेलेव्हंट वाटते, महाज्योती टॅब योजना. दहावी पास विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेट, इंटरनेट आणि कोचिंग.
हो, महाज्योती ही संस्था O B C, V J N T, S B C वर्गातल्या विद्यार्थ्यांसाठी काम करते. त्यांच्या या योजनेत जे पात्र विद्यार्थी आहेत, साधारणतः दहावीत चांगले गुण मिळवलेले.
त्यांना टॅबलेट मिळतो?
हो, मोफत टॅबलेट. आणि एवढंच नाही तर सोबत इंटरनेट डेटा पॅक आणि जेईई, नीट, सीईटी सारख्या परीक्षांसाठी ऑनलाईन कोचिंग पण मिळतं.
अरे वा, म्हणजे दुहेरी फायदा, डिजिटल डिव्हाइस पण आणि कोचिंग पण.
अगदी. ज्यांना महाग कोचिंग परवडत नाही त्या हुशार मुलांना संधी मिळते आणि डिजिटल दरी कमी होते.
हे खरंच खूप चांगलं आहे. आणि रोजगारासाठी महास्वयं पोर्टल आहे. हे काय आहे नेमकं?
महास्वयं हे एक सरकारी वेब पोर्टल आहे. यावर नोकरी शोधणारे, नोकरी देणाऱ्या कंपन्या, स्किल डेव्हलपमेंट संस्था आणि ज्यांना उद्योजक व्हायचं आहे ते सगळे एकत्र येतात.
म्हणजे वन स्टॉप शॉप सारखं?
हो, तसा प्रयत्न आहे. इथे नोंदणी करता येते, नोकऱ्या शोधता येतात, स्किल कोर्सेसची माहिती मिळते, अर्ज करता येतो. स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर मार्गदर्शन आणि योजनांची माहिती पण मिळते.
गोष्टी जोडण्याचा प्रयत्न आहे.
हो, तोच उद्देश दिसतोय. शिक्षणानंतर किंवा घेतानाच कौशल्य मिळवणं आणि मग नोकरी मिळवणं यातले अडथळे कमी करणं. अर्थात पोर्टल किती यशस्वी होतं हे किती कंपन्या आणि उमेदवार त्यावर येतात यावर अवलंबून आहे.
बरोबर आहे.
आता आरोग्य आणि विमा क्षेत्राकडे येऊया. इथे महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना म्हणजे M J P J Y ही मुख्य दिसतीये.
हो, ही महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाची योजना आहे. यात केशरी आणि पिवळं रेशन कार्ड धारकांना आणि काही आजारांसाठी इतरांना पण गंभीर आजारांवर मोठ्या हॉस्पिटलमध्ये मोफत किंवा सवलतीत उपचार मिळतात.
मोठे आजार म्हणजे?
म्हणजे हृदय शस्त्रक्रिया, कॅन्सर, किडनी ट्रान्सप्लांट असे अनेक खर्चिक उपचार यात येतात. आरोग्य खर्चाचा बोजा खूप कमी होतो यामुळे.
यासोबत केंद्राची आयुष्मान भारत पण आहे ना? त्याचं काय?
आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना A B P M J A Y. महाराष्ट्रात या दोन्ही योजना एकत्रच राबवतात. आयुष्मान भारतमध्ये मुख्यतः सामाजिक आर्थिक जनगणनेनुसार ठरलेल्या गरीब कुटुंबांना पाच लाखांपर्यंतचं विमा संरक्षण मिळतं.
म्हणजे दोन्ही मिळून जास्तीत जास्त लोकांना कव्हर करायचा प्रयत्न आहे.
अगदी. उद्देश एकच आहे, आजारपणात आर्थिक संरक्षण देणं.
आरोग्याबरोबरच विमा पण महत्वाचा. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि जीवनज्योती विमा योजना यांचा पण उल्लेख आहे.
हो, या दोन्ही योजना खूप कमी हप्त्यात विमा देतात. सुरक्षा विमा योजना P M S B Y ही अपघात विमा योजना आहे. वर्षाला फक्त वीस रुपये.
फक्त वीस रुपये. आणि संरक्षण किती?
अपघाती मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास दोन लाखांपर्यंत. आणि जीवनज्योती योजना P M J J B Y ही जीवन विमा आहे. वर्षाला चारशे छत्तीस रुपये हप्ता.
यात कसं संरक्षण आहे?
यात कोणत्याही कारणानं मृत्यू झाल्यास नॉमिनीला दोन लाख मिळतात. या योजना कमी उत्पन्न गटासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. अगदी परवडणाऱ्या दरात कुटुंबाला आधार मिळतो.
आणि मुलांसाठी मिड डे मील स्कीम तर आहेच.
हो, माध्यान्ह भोजन योजना मुलांचं पोषण आणि आरोग्य यासाठी महत्वाची. शाळेत हजेरी वाढते, कुपोषण कमी होतं.
म्हणजे आरोग्य आणि सुरक्षेसाठी बऱ्याच पातळ्यांवर प्रयत्न दिसतायत. आजारपणासाठी उपचार, अपघात किंवा जीवन विमा आणि मुलांसाठी पोषण.
हो, एक प्रकारे सुरक्षा जाळं, सेफ्टी नेट तयार करण्याचा प्रयत्न आहे हा.
आणि आता शेवटचा पण महत्वाचा मुद्दा, घर. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि शहरी दोन्हीकडे आहे.
बरोबर. निवारा ही मूलभूत गरज आहे. या योजनेत ज्यांच्याकडे स्वतःचं पक्कं घर नाही, अशा पात्र कुटुंबांना घर बांधायला किंवा विकत घ्यायला सरकार अनुदान देतं.
स्वतःचं घर असण्याचे फायदे काय?
नुसतं निवारा नाही तर सामाजिक प्रतिष्ठा मिळते, आर्थिक स्थिरता येते, भविष्यासाठी एक मालमत्ता तयार होते. त्यामुळे या योजनेचं महत्त्व खूप आहे.
तर आपण बऱ्याच योजना पाहिल्या, शेती, महिला, शिक्षण, आरोग्य, विमा, घर. पण या सगळ्याची माहिती एका ठिकाणी कुठे मिळेल? अर्ज वगैरे कसा करायचा?
हो, यासाठी महाराष्ट्र सरकारने महाडीबीटी नावाचं एक ऑनलाईन पोर्टल सुरू केलंय. महाडीबीटी dot Maharashtra dot G O V dot in ही त्याची वेबसाईट आहे.
इथे काय काय मिळतं?
इथे बऱ्याच शिष्यवृत्ती योजना, शेतकऱ्यांच्या काही योजना यांची माहिती मिळते आणि ऑनलाईन अर्ज पण करता येतो.
हे डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी आहे.
पण सगळ्याच योजना इथे नसतील कदाचित.
बरोबर, सगळ्याच नसतील. शिष्यवृत्ती आणि काही कृषी योजनांसाठी हे खूप उपयुक्त आहे. पण समजा आरोग्य योजना एम जे पी जे वाय किंवा आवास योजना पी एम ए वाय आहे, तर त्यासाठी संबंधित विभागाच्या वेबसाईटवर जावं लागेल.
म्हणजे आरोग्य विभाग, गृहनिर्माण विभाग वगैरे.
हो, त्यांच्या वेबसाईटवर सगळी ताजी माहिती, नियम, कागदपत्र, अर्ज कसा करायचा हे दिलेलं असतं. शासन निर्णय, जी आर पण तिथे मिळतात. त्यामुळे जी योजना हवी आहे त्या विभागाशी संपर्क साधणं किंवा वेबसाईट बघणं महत्त्वाचं आहे.
तर आजच्या चर्चेत आपण महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या सरकारी योजनांचा आढावा घेतला. शेतकऱ्यांपासून ते महिला, विद्यार्थी, आरोग्य, घर सगळ्याच क्षेत्रांना स्पर्श करण्याचा प्रयत्न दिसतोय.
हो, या माहितीवरून एक गोष्ट स्पष्ट होते की शासनाच्या योजना या नागरिकांच्या आयुष्यातल्या अनेक महत्त्वाच्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. यात केवळ आर्थिक मदत नाही, तर क्षमता विकास, पायाभूत सुविधा, सामाजिक सुरक्षा यावर पण भर आहे.
पण या योजना खरंच किती यशस्वी होतात?
हीच खरी कसोटी आहे. कोणतीही योजना कागदावर चांगली असली तरी ती लोकांपर्यंत कशी पोचते, तिची अंमलबजावणी कशी होते यावर सगळं अवलंबून असतं.
जागरूकता आणि अर्ज करण्याची सुलभता हे मुद्दे महत्त्वाचे ठरतात.
अगदी. ही आव्हानं नेहमीच असतात. योजनांची माहिती लोकांपर्यंत पोचवणं, प्रक्रिया सोपी ठेवणं हे प्रशासनाचं काम आहे.
आणि हाच मुद्दा एका वेगळ्या विचाराकडे नेतो. बघा, आपण इतक्या सगळ्या योजना पाहिल्या, पण महाराष्ट्र किती मोठा आणि विविधतेने भरलेला आहे.
बरोबर. विदर्भ, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, प्रत्येक भागाचे प्रश्न वेगळे आहेत.
मग या योजनांचा परिणाम सगळीकडे सारखाच होत असेल का? की स्थानिक परिस्थिती, म्हणजे तिथलं प्रशासन कसं आहे, लोकांमध्ये किती जागरूकता आहे, भौगोलिक अडचणी काय आहेत किंवा तिथली सामाजिक आर्थिक स्थिती कशी आहे, या सगळ्यामुळे योजनांच्या प्रभावात फरक पडत असेल?
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. नक्कीच फरक पडणार. योजनेचं डिझाईन एक असलं तरी जमिनीवरचा परिणाम अनेक स्थानिक घटकांवर अवलंबून असतो.
तर या विविधतेमध्ये योजनांचा परिणाम कसा बदलतो यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
अशाच नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी माणदेश एन्टरप्रायझेस या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.